स्वदेशी परभणी जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक अवघ्या आठ दिवसांवर येऊन ठेपली असताना जिल्ह्यामध्ये नैसर्गिक वातावरणासोबत राजकीय वातावरण देखील वेल वेळोवेळी बदलत आहे यावी स्वदेशी न्यूज चॅनलने परभणी लोकसभा निवडणुकीसाठी जिंतूर शहरातील नागरिकांचं मत कोणाला परभणीचा खासदार कोण स्वदेशी न्यूज चॅनलचा विशेष कार्यक्रम आज जिंतूर शहरात आपण पोहोचलेलो आहे सध्या निवडणुकीच्या वारा ते जोराला वाहत आहे परभणी लोकसभेत आता अवघ्या काही आठ दिवसावर निवडणुका आलेल्या आहेत लोकसभेचा वारा जोरात सुरू आहेत पंजाबच्या काय बहुजन वंचितचे सध्या ओबीसी वासेस मराठा हे लढा जोरात पाहायला भेटत आहे तर आपण लोकसभा मतदारसंघात परभणीच्या जिंतूर म येथील मतदारांचे काय म्हणणे आहे ते पाहण्यासाठी आज आपण जिंतूर शहरात आलेलो आहोत पाहूयात मतदारांच्या कॉल कोणाला खासदार जिल्ह्याचा विकास करण्यासारखा खासदार पाहिजे आपल्याला काम या अगोदर जे खासदार होते त्याबद्दल ते, आपलं काय विकास केलेले किंवा नाराजगी सत्य सत्ता त्याने काही विकास केलेला नाही ना तस... आधारित राहते ना सध्या मर्मू असं पाहायला भेटते की ओबीसी वारसाच मराठा यावर काही कोणाला भेटेल मी काय सांगू शकत नाही जिल्ह्याचा पुरा आखाडा आपल्या कस आपण आपल्या कामात जिल्ह्याचा आखाडा आपल्याला माहित नाही सगळ्या तरी जिंत खासदाराचं काम असतं सगळ्या पूर्ण जिल्ह्यावर लक्षात येणं तरी जिंतूर साठी काही विकास काम केलेले आपल्याला आठवत आहे हो ना हा, रस्ते वगैरे काय झालेले आहेत त्याच्या हातावर परभणी शहरात अवघ्या आठ दिवसावर निवडणुका येऊन ठेकलेल्या आहेत तर आपण काही मतदारांसोबत बोलले हे करतो कॉल कोणाला हे आपल्या चॅनलचा अध्यक्ष आहे परभणी जिल्हा मराठा ओबीसी आस सध्या असं पाहायला भेटत आहे तरी आपण काही जनतेकडून त्यांचं मन काय आहे सध्या आठ दिवसावर आपल्या परभणी जिल्ह्याचा लोकसभेचं मतदान येऊन ठेपलेलं आहे आपल्याला काय वाटतंय सध्या ओबीसी मराठा असं पाहायला भेटत आहे तर त्याबद्दल कोणाला दगा भेटेल जर असं ओबीसी मराठा विरुद्ध झालं तर मराठा मराठा वंजारी बंजारी ओबीसी ओबीसी के सब वोट सिटी को जाते जाते हैं मशाल को तो अब दोनों में फाइट है कौन निकलेगा बोल नहीं सकते तो इसके बाद फिर मुस्लिम मतदान किसको गिरेगा ऐसा आपको लगता है मुस्लिम मतदान सौ टक्के ऐसा किसको गिरने का चांसेस नहीं है लेकिन मुस्लिम मतदान ज्यादा मशाल में गिरेगा कुछ मद्दान, कुछ मतदान तीस टक्के तक सीटू गिरेंगे मुस्लिम 30 30% मतदान सीधे गिरने का सा अंदाजा, अंदाजा है अंदाजा है अच्छा 70% मशाल को मतदान गिरेंगे हां अच्छा तो ये दोनों के इसमें समझो मुस्लिम मतदार निर्णायक ठहर सकते हैं निर्णायक हैं आप ये जरा केंद्र शासन से जो रनिंग खासदार हैं उनके कुछ विकास कामे वगैरह हुए हैं काम कैसे एक आदमी बहुत अच्छा है वो काम का आदमी है सबसे मिलन है सबसे बारे मतदार मी नाराजगी नाही मतदान येऊन ठेपलेले आहे हा तर आपल्याला काय वाटत आपल्या इथून कोणाचा निर्णय कोणाचा विजय गुलाल उधळन महादेव जी झाल करता आठ दिवसावर परभणी आपल्या लोकसभेचं मतदान नेऊन ठेपलेलं आहे आपल्याला काय वाटतं आपलं जनतेतलं मतदान कोणाला पडेल असं आपला एक उमेद आपल्या परभणी जिल्ह्याचा विचार केला तर लोकसभेचं मतदान भाजपला जाईल असं आम्हाला वाटतं एकंदरीत भाजपकडून जे अधिकृत उमेदवार जानकर साहेब सिटी त्यांना जाईल सध्या जिल्ह्यात असं एक वातावरण तयार होते ओबीसी ओबीसी वर्षच मराठा जर असं झालं तर याचं नुकसान कोणाला होईल असं काही नाही पण आता पत्रकार मीडियाला वाटत असेल ओबीसी मराठा आहे म्हणून नाही आम्ही काही जणांना आता विचारत आहोत कोणी म्हणते की आम्हाला आरक्षण दिलं नाही त्याबद्दल आम्ही आमच्या समाजाबद्दल आम्ही आमचा समाज बघणार असं काही जणांचं मत आलंय तसं तुमचं साहजिक आहे म्हणणं पण तसा काही उद्रित असावा सगळेजणच बीजेपीच्या मागे जातील असं वाटतंय कारण सगळ्या सुविधा पाहिल्या एकंदरीत रस्त्याचे काम पाहिले तर या काळात चांगल्या बऱ्यापैकी झालेत सध्या महागाई मराठा समाजाचा जो प्रश्न आहे तर कुणबीचे सर्टिफिकेट वाटत चालू आहे लोकांना प्राप्त व्हायला ते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सरसकट आमची जी मागणी होती आमची कुणबीची मागणीच नव्हती नाही असा आग्रह धरणं हट्ट धरणं साहजिक आहे पण प्रमाणपत्र इश्यू व्हायला हा रास्त मुद्दा आहे हा खरंच जर आरक्षणच दिलं नसतं आणि कुठं काही चान्सच मिळाला नसतं मराठा समाजाला तर मग हरकत होती त्यांचा उद्रेक करणं पण असा उदय करू नये त्यांनी पण सध्या दिवसां आपण एक व्यापारी आहात आपल्याला सगळं मार्केटची व्यापारीची वे, सगळं जाणीव आहात सध्या दिवसेंदिवस जे महागाई वाढत आहे त्याबद्दल आपलं काय म्हणत नाही आता महागाईचा दर तर दिवसेंदिवस वाढतच जाणार जशी फॅसिलिटी वाढायली महागाई महागाई त्या प्रमाणात वाढणारच भावही शेतकऱ्यांना जसं थोडंफार काय ना, ना। आता सिजनेबल जसे भाव असतात त्या प्रमाणात राहतेच आणि पण काही नाराज दिसत आहेत असतील ना बरेच शेतकरी नाराज आहे असतील याच्यात काही वाद नाही पण सगळं काही केंद्र शासन आहे असं काही होत नाही प्रत्येक बाजू आपापली आप लावून धरली तर प्रत्येकाला समाधान मिळण्यासारखंच असतं त्याच्यामध्ये असं काहीच नाही की खरंच बाबा शेतकरी नाराज आहेत आणि केंद्र शासनाच्या कुठल्या जेवढ्या शेतकऱ्याला लागू नाहीत असंही काही नाही जर थोडासा विचार केला तर मग भाजपच आहे कारण का भाजप असं महत्वाचं वाटते आपल्याला म्हणजे आता मी राष्ट्रवादी बघितली काँग्रेसवाले बघितले आणि भाजपाने इथून मागचे बघितले होते पण आता एक एकच नाडा फक्त मोदी मोदी साहेबासारखा एकही पतपादन या भारताला लाभणार नाही आणि होणार बी नाही जर योगी जर पुढे जर उभे राहिले मोदीच्या समोर तर योगी बस पुन्हा कोण नाही राष्ट्रवादी काँग्रेस हे समजा जनतेल माहिती आहे येणं काय केलं कोणासाठी काय केलं येणं स्वतःसाठी प्रॉपर्ट्या घेतल्या असतील कमी असतील काही घेले नाही गोर गरीबा जर एकमेव जर अन्नदाता जर तर योगी किंवा मोदीला बघून आपण जातीचा इथं पातीचा काही विषय नाही मराठी असेल मुस्लिम असेल हिंदू असेल काहीच घेणं मोदी पाहायला विसरू नका न्यूज चॅनलचा विशेष कार्यक्रम शेवणीचे आपण परभणी जिल्ह्यातील एक लोकसभेतील मतदार आहोत सध्या आपल्या जिल्ह्यात आठ दिवसावर मतदान येऊन ठेपलंय तर आपल्याला काय वाटतंय आपल्याला शेतमालाला भाव वगैरे कसा वाटतय शेतमालाच्या भावात घसरण झाली पण याच्या अडूवर साडेतीनच्या पुढे जात नव्हतं सोयाबीन जा असून आज सोयाबीनचे काय भाव चालू आहे आता साडेचार पसतो आहे मग एकच वर्ष सात हजार झाला म्हणून पब्लिकचा म्हणणं आहे की मोठीने भाव कमी केला अच्छा हा दुसरं काहीच नाही मला काय वाटतं भाव मोदीच्या वेळेस कमी झाला किंवा काँग्रेसच्या काळात मत आहे की मोदीच्या ना, काहीच नाही असं आमचं मत मोदी तर पंतप्रधान आहेत त्यांच्या हातात आहे नाही तसं नाही त्याच्या हातात असलं तरी त्याची पाठी मागे दुसरी पब्लिक असते म्हणजे स्वतः तुम्ही कार भर येत म्हणजे तुम्हाला पब्लिक ऐकूनच करावं लागेल म्हणणं की आपलं सगळ्यांचं सगळ्यांचं बघावं आपलं हे म्हणणं दुसरं काहीच नाही तर सध्या आपल्या लोकसभेतून कोणाचं गुलाल उधळ असं आपल्याला वाटतंय आता आमचं तर म्हणणं आहे मोदी साहेब असं समजा जानकर साहेबाला सिटीला हा है ना आमचं हेच मत आहे आता उद्या जे उद्या सब, उद्या मोदी साहेब येणार आहेत परभणीत हा उद्या येणार आहेत आम्ही आम्ही आज मग आमच्या जो चुरिस्ट असे असतो अच्छा आपण रेडिओवर सगळ्या तुमचा कोणता माणूस कोणत्या पक्षाचा आहे कुठं उभारायला फक्त लिहिण नाही आम्हाला पण आम्ही भाषणावरून कळू शकतो कि हा माणूस कोणा पक्षाचा आहे तुमचे नारायण राणे असो तुमचे गोपीनाथ मुंडे ते गेले त्याच्यात आरपार करते आपली जायची तयारी झाली सभेला आमच्या याच्यामध्ये आज सकाळच्या बातमीत आम्ही ऐकू शकलो ओके सध्या आपल्या जिल्ह्यात आठ दिवसावर मतदान निवडणूक आलेल्या लोकसभेच्या सध्या त्या निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस अस तापत आहे तसं नैसर्गिक वातावरण बदली होत आहे तसं निवडणुकीचं वातावरण होत आहे आपलं मत कोणाला आपण निवडणूक येईन असा आपल्याला एक अंदाज आहे आपण मशालच करणार रे दहा वर्ष बघितलं आपण का बी जे पी सरकार काय करते काय नाही करत ते आपण दहा वर्षावर बघितले आणि दहा वर्षामध्ये त्यानं म्हणलं होतं की किंवा शेतकऱ्याच दुग्ण भाव करुन भाव का झाला आज मला सांगा तुम्ही ज्या वेळेस आपण सोयाबीन दोन हजार चौदा मध्ये सोयाबीन सातार दोनशे दिले त्या आज ते सात हजार दोनशे म्हणल्यावर आज चौदा हजार चारशे झाला असता तेच ते डबल तिच्या जागेवर अजून कमी केलेले चार हजार दोनशे वर सोयाबीन आलेले मला सांगा का दुग्णे भाव केलेले शेतकऱ्यासाठी खताचं बॅगिच आठशे रुपयाचं जे, जे, जे होत ते आज मला सांगा तुम्ही सोळाशे रुपयाला बॅग भेटायला सोळाशे साडे सोळाशे रुपयाची बॅग कोणतेही खत मला ते झालं ते शेतकऱ्याच काय होणार सध्या जिल्ह्यात असं एक वातावरण तयार होत आहे की मराठा वारसेस ओबीसी या जर असं काही निर्णय झाला तर मतदानात कोणाला याचा तळा जाऊ शकेल मग मला सांगा जातीवादीचे इलेक्शन हे आज आपल्या परभणीमध्ये आहे जातीवादी मला सांगा इथून माझं काम नाही झालं जातीवादीच इलेक्शन खान किंवा हा खान पण नाही आणि पण नाही आता आणि मराठा सुरू केला करण्यात आता जर हे इलेक्शन आता होणार नाही आम्ही काम आहे मशाला आणि पक्षांना देणार मला सांगा ओबीसी मध्ये आहे आता दोन दोन तीन पक्ष आहेत ना टीव्ही आहे दुसरं आहे मग त्याला काहून नाही सांगत तुम्ही जाम करणं का सांगता मला सांगा टीव्हीज आहे दुसरे आमचे बंजार समाजात भरपूर आहेत ना दोन उमेदवार आहेत ना पण त्यांना सांगा ना तुम्ही ओबीसी ते बी ओबीसी मध्ये आहेत तर मुस्लिम मतदान किती निर्णय ठरू शकेल आपल्याला वाटत मुस्लिम मतदान सत्तर टक्के निर्णायक आपल्या मशाला ठरू शकते सत्तर टक्के आपल्या जिंतूर विधानसभा मध्ये सध्या आठ आठ दिवसावर आपल्या परभणी जिल्ह्यातल्या लोकसभेचा निवडणूक येऊन ठेपलेला आहे हो बरोबर जसं नैसर्गिक वातावरण बदली होत आहे तसं राजकीय वातावरण पण दिवसेंदिवस बदली होत आहे तर बदली होणार जे राजकीय वातावरण ते कोणासाठी कोणासाठी निर्णय ठरेल असं आपल्याला वाटतंय बंडू येणार आहे तर त्यांचं वातावरण आता सध्याला पहिल्यापासून सारखंच आहे ईद वरती जे चालू आहे तर सारखं बंडू हवा सवा फुलं आहे आणि आम्ही वोटर आहेत आम्ही पण बंडूबालाच मतदान करणार अच्छा आपल्याला बंडूखोसला मतदान करावं असं का वाटते कारण बीजेपीला खूप कंटाळ जीएसटी संध्याच गोष्टीमध्ये बीजेपीला कंटाळून आता आम्हाला मतदान राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करायचं महाविकास आघाडीला आपल्याला काही असं काही मतदारांचं असं पण म्हणणं आहे की इथं ओबीसी वर्ष मराठा असं वातावरण तयार केलं जात आहे त्याबद्दल आपलं काय मत ना नाही ओबीसी मराठा हा जातीवाद फक्त कंटाळलेले लोक आहेत ते फक्त बीजेपीला कंटाळलेले आहेत सध्या शेतमालाचा जे भाव आहे त्याबद्दल शेतीला खूप सोयाबीनला याला भाव नसल्यामुळे कापासीला भाव नसल्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये सोयाबीन सात साडेसात हजार रुपये कापसाला बारा तेरा हजार रुपये भाव होता आणि तीच आम्हाला अपेक्षित आहे बीजेपी सरकार कडून होत नसल्यामुळं लोक शेतकरी वर्ग हे कंटाळलेला आहे ग्रामीण भागातला समजा बीजेपी वाल्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांना डबल भाव जे आमचं होतं आम्ही ते केलंय शेतकऱ्यांच्या खात्यात दर महिन्या दोन महिन्याला पैसे टाकत आहोत साध्या साध्या दोन एकर चार एकर वाला शेतकरी जरी करता असेल वर्षाला सहा हजार रुपये देतो मात्र गरीबाचे पन्नास हजार एक लाख रुपयाला लुटायले सरकार बीजेपी सरकार आपला पूर्ण निर्णय आहे की मशाल आपल्या जिल्ह्यातून निघणार शंभर टक्के निघणार मी दररोजचे जवळपास दहा वीस गाव फिरत असतो माझ्याकडे काही दुसरं काम आहे तर प्रत्येक गावचा हो रिपोर्ट नुसार मी सांगतो शंभर टक्के सध्या जे शिवसेनेत फूट पडली आणि जे आपले परभणीचे खासदार जे आज उद्धव ठाकरे सोबत आहेत जे त्यांना की निष्ठावन कार्यकर्ता म्हणून वरतून सगळे पूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी आज आपले परभणीचे आमदार असो राहुल पाटील किंवा खासदार असो ते दोन्ही पण उद्धव उद्धव साहेब आज पण साथ देत आहेत त्याबद्दल आपलं काय मत आहे आम्ही बंडू वासला याच्यामुळे ओळखतो की शिवसेना हे बाकीचे गद्दार आमदार पन्नास कोके एकदम ओके असे लोक निघालेले आहेत मात्र एवढं काही असताना बंडू वासनी आणि राहुल पाटलांनी शिवसेना सोडली नाही या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागा आहेत निष्ठावंत असल्यामुळे तर असं काही लोकांचं असं म्हणणं येत आहे की लोकसभा निवडणूक झाल्यावर शिवसेना आहे ती पूर्ण शिंदे गटात जाणार आहे नाही नाही ही गोष्ट शक्य नाही उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे जनता आहे लोकांची सहानुभूती वाढली यावेळेस एकवीस पैकी उद्धव साहेबाच्या वीस जागा येण्याची आम्हाला खात्री आहे मुस्लिम मतदार किती निर्णय करू शकेल मुस्लिम समाज हा नव्वद टक्के यावेळेस वेळेस यांच्यात माग आहे उद्धव साहेबाच्याच माग आहे